तर मित्रांनो, मागाशी जेव्हा एक मासा काढलं होतं ना, यांच्याच मागं मी आलो होतो. मला वाटलं सर्वात हेच मोठा मासा आहेत म्हणून, पण हे खिचो खिचो, हे बघा किती मोठा मासा. अरे बापरे, एवढा मोठा पाकाड आहे ना, त्यांना उचलत नाही. बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ आणि नऊ माणसं लागलीत उचलायला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे ना ही खूप इंटरेस्टिंग होणार आहे, खास करून जे fish लवर आहेत ना त्यांच्यासाठी. fish लवर बोललं तर जे मोठे मोठे मासे बघायचे ज्यांना हौस आहे छोट्या माशांपासून बोललं तर, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते म्हणजे fish हा ट्रान्सफर म्हणजे ट्रान्सपोर्ट कसा केला जातो. तर आज आपण vishakapatanamच्या एकदम fish मार्केटमध्ये एकदम बंदरावर आहोत. खूप मेन बंदर आहे आणि खूप मोठा असा बंदर आहे की इथं जेवढा व्हिडिओ बनवेन ना, इथला जेवढा व्हिडिओ टाकेन ना तेवढा कमीच मित्रांनो. तर हे बघा, हे ट्रक लागलेला आहे आणि ह्यातला सर्व मासा हा ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट होणार आहे. आणि साधासुद्धा मासा नाही तर खूप मोठा मासा, कमीत कमी दीडशे किलोपर्यंत मासा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला बघूया कसा लोड होतो मासा आणि ट्रान्सपोर्ट कसा होतं, त्यांची मेहनत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल ते मध्ये म्हणजे ह्या होडीतून आलेला मासा तो होडीतून काढायचा. आता काढायचा बोललं तो म्हणजे तुम्हाला साधा सोपा असा प्रश्न वाटेल, तर तुम्हाला आता व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की काढायचा मासा होडीतून आणि गाडीत लोड करायचा म्हणजे किती मेहनत. तर ही लोडिंग आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओला ना सुरुवात करूया. बऱ्याचशा व्हिडिओ या फिशिंगच्या येणार आहेत, तुम्ही खरंच आपल्या चॅनलला subscribe करून ठेवा. व्हिडिओला सुरू करूया. तर बघा हा ट्रक आहे आणि या ट्रकमध्ये आता मासे शिफ्ट होणार आहेत. ते हे कमीत कमी सत्तर ते साठ किलोचा मासा आहे. ते बघा, हा शार्क मासा आहे आणि हा पाकाट मासा आहे. आता हे पार्सल करतात वरती. आणि बरेचसे fish इकडे मोठे आहेत हे यार्डवर. हे बघा खेचायला. अरे बापरे, किती मोठा पाकाट आहे रे. अरे बिग साईज. के जी कितना के जी का होगा? के जी Weight weight वजन करणार ते जा सकते.
Wait wait.
हे बघा किती मोठा मासा. अरे बापरे, एवढा मोठा पाकाड आहे ना, त्यांना उचलत नाही. बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ आणि नऊ माणसं लागलीत उचलायला. खरंच बघायसारखा हा आहे ना इकडचा सर्व काही आज यार्ड आहे ना, लय मोठ्या मोठ्या माणसांसाठी बघायसाठी आहे. त्याच्यानंतर तिकडं पण मोठे मासे आहेत, ते पण दाखवतो. हे बघा, हे बघा दुसऱ्या बोटीत आलेले मोठे मोठे मासे, कमीत कमी पन्नास ते साठ किलोचे मासा आहेत मोठे मोठे. ते बघा किती मोठे मासा आहे. त्याचा तर डायरेक्ट दोन तुकडेच केले त्या मोठ्या माशांचा. खूप मोठा मासा आणि हा पाकट.
पाकाट ये नीचे कैसे गया, नीचे कैसे गया?
Same material, सेम मटेरियल.
हाँ नीचे गिर गया. अच्छा उस पे. तर मोठ्या पाकाटला ना काढायची एक इथं कसरतच चालले खालून. कहाँ ट्रान्सफर कहाँ होगा ये, कहाँ पे जाएगा?
Kerala, Tamil Nadu, Tamil Nadu.
Kerala, Tamil Nadu. जशी असं तमिळनाडू आणि केरळला जाते. बघा मोठा पाकाट. आता तिथं ना वजन होईल आणि आपण बघूया किती वजन, कमीत कमी साठ ते अरे बापरे, बघा माझ्यापेक्षा पण मोठा आहे तो. बघा कसा काढतात हे बघा. अरे अरे अरे, तेरा माणसं लागलीत एका पाकटला खालून काढण्यासाठी आणि वजनापर्यंत नेण्यासाठी. एवढा मोठा असलेला पाकाट, माझ्यापेक्षा मोठा आणि माझ्यापेक्षा पण वजन जास्त असेल याचा. बघूया. I I I लय मोठा पाकाट आहे बघा. त्या पाकाट मासाला ना वजन करण्यासाठी चाललेली त्यांची लय मोठी कसरत आहे. एवढी माणसं पण तरी पण त्याला ऐकत नाही, म्हणजे उचलत नाही बघा. <laughs> ते बघा आता त्याला पाट्यावर आणले. आता आपल्याला समजेल किती वजन आहे तो. तर मित्रांनो मागाशी जेव्हा एक मासा काढलं होतं ना, यांच्याच मागं मी आलो होतो. मला वाटलं सर्वात हेच मोठा मासा आहेत म्हणून, पण हे पन्नास ते साठ किलोचा मासा आणि पाकाट मासा बघितल्यानंतर इथं आल्यानंतर एवढा मोठा मासा बघायला भेटला. त्याच्यानंतर मग हे, हे मासा आहेत ना, हे पार्सल करतात, चेन्नईला आता जाणार आहे मासा. तर बघा त्यांचे असलेले हे डीप फ्रीजिंगची असलेली असलेला ट्रक आहे, ह्याच्यामध्ये साईडला पूर्ण बर्फ टाकलेला आहे आणि आतमध्ये पण बरेचसे मासा आहेत. आणि ह्यांची बघा कशी लोडिंग होते. तर ही मेहनत मित्रांनो आज तुम्हाला दाखवायची होती खरी म्हणजे मोठ्या मासांची कशी कसा पार्सल होतो मोठा मासा. आता मोठा मासा बोलला तर एकच माणूस नाही बघा, कमीत कमी आठ ते नऊ माणसं लागले त्याला. अप मग एवढा मेहनत आहे ना खरंच. बघा कसा कसा लोड होतो मासा. तर आता ह्या ट्रकमध्ये ते लोड करायला लागलेत. म्हणजे मासा पकडल्यापासून मासा जाण्यापर्यंत त्याची बरीचशी अवस्था खराब होते. खिचो खिचो, अजूनपर्यंत पूर्णपणे मासा गेलाय नाही डब्यामध्ये.
शेवटी आता तो मासा चढला आहे, पण अजून आतपर्यंत गेलाय नाही तो.
పది రూపాయల
आता शेवटपर्यंत जाईल, खेचतील ते.
తీసుకో వీడియో. కెమెరా తిప్పి ఏట యారు మనవాడేనా? అదే ఎవరు చేసుకోదు ఇకే ఇలా అంటాడు పెద్ద పెద్ద
केवढ वेळ तणावा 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 बट हेवी ताकद, नो नो सीन बट ताकद बहुत हार्ड.
ఆడు మాట్లాడుతున్నాడు.
म्हणजे त्यांना सांगते मी, दिसत नाही तुमची पण लई ताकद आहे तुमच्यात. एवढा मोठा मासा चढवायची खायची कामं नाहीत. आता हे बाकी मासा आहेत ना, हे कसे चढवतात हे पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर त्यांनी चढवलं तर ठीक, नाही चढवलं गाडीमध्ये तर मग आपण बघूया दुसऱ्या पुढे जाऊ व्हिडिओमध्ये. म्हणजे जामच मेहनत असते. तर बघा आता ते आतमध्ये जे मासे टाकलेत ना ते त्यांना काढायचे आहेत. हा बघा आतमध्येतून पाकट मासा काढतायत. तर काढायची प्रोसिजर बघा किती मोठी आहे, काढायला पण लय मेहनत लागते रे. आतमध्ये पूर्ण गाडी आहे ना, आतमध्ये पूर्ण होडी भरले,
కొయ్యనే కదా కొయ్య. ఇక్కడ ఇక్కడ
पूर्ण मासा आहेत ना या होडीच्या खालीच राहतात, खाली ठेवतात म्हणजे स्टोअर करून.
తాడు
स्टोअर करायला आणि स्टोअर झालेल्या मासा नंतर विकण्यासाठी काढायला लय मेहनत, बहुत पसीना. हा टू वर्ड्स <laughs> त्याला सांगते काहीतरी बोल, त्यांना हिंदी जमतच नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हाच प्रॉब्लेम येईल की त्यांना हिंदी येत नाही, आणि मला लय मोठा प्रॉब्लेम येतो आहे की ते हिंदी न आल्यामुळे त्यांना काही विचारता पण आल्यानंतर समजत नाही त्यांना. मासा ना पाकड मासा अडकलाय, तो काढायचा प्रयत्न चाललाय त्यांचा. तोंडामध्ये रस्सी बांधली बघा.
నగా ఓరి తాడి తుమ్కుని రండి. ఎలా ఎలా ఇక్కడ తాడికే ఓ నిన్ను పెట్టుకున్నానా?
हा वांगडीला पो
ఎందుకా ఎందుకా? ఒక క్షణం పట్టుకుంటున్నాను.
तेलुगू जिंदाबाद.
నాగా.
ఇంటి మీద వెయ్యాలి.
पंधरा मिनिटं झाले अजून तो मासा काढता येते. निघाला नाही. आला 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 आला. पाकट लय मोठा होता, त्याच्या पूर्ण साईडचे जे पा-, हे होते ना पंख ते कापलेत त्यांनी. आता मगाशी जो पाकट बघितला ना त्याचा पूर्णपणे पंख होता. आता त्या पंख जर असता नाही ह्याचा तर हा पण तेवढाच मोठा पाकट होता. पूर्ण ट्रक भरायला ना हा त्यांना एक दिवस जातं मोठे मोठे मासे भरायला. तर बघा आता त्यांनी आतल्या होडीच्या डब्यातून तो पाकट मासा काढलाय वरती, अजून पण त्यांना तो मासा खेचायला लागतोय. तर बघा ह्या गाडीमध्ये लोड करतील ती. तर ह्याच्यामध्ये पण ना बरेच मोठे मासे टाकलेले आहेत, म्हणजे पूर्ण शार्क मासे आहेत ना, कमीत कमी ते एकशे दहा ते वीस किलोचे मासे आहेत आतमध्ये. तुम्हाला कदाचित दिसत नसतील, ह्या ट्रकमध्ये टाकलेले आहेत, खूप बरेचसे मासे आहेत. आणि हे मगाशी तुम्हाला मी दाखवलं होतं मासं, हे बघा कमीत कमी कितना भाई के जी दिस, हाँ सौ के जी, हंड्रेड के जी, वन फिफ्टी के जी, दीडशे किलोचा हा मासा आहे, दीडशे किलोचा हा एक. आणि हा म्हणजे त्याला कापलाय त्याला मधून बघा. आणि बाकी खूप मासं आहेत, कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस किलोचं हे मासं. आणि हा एक मासा बघा पोपटासारखा दिसणारा मासा, किती मोठं मासा आहे, म्हणजे एक जज नाही करू शकत की एक चांगला अंदाज आणि एक चांगला अनुभव भेटला या यार्डवर आल्यावर. खरंच, अ, असे मोठे मोठे मासा ना खरं खास करून bhauchadhakkaवरून बघायला नव्हते मला भेटलं, ते इथं बघायला भेटलंय. बघा त्यांची अजून कसरतच चालले वजन करायला.
ముందు రాని.
కటింగ్ అయినాకి తోక ఇది
त्याचे जे दोन पंख होते ना ते आता पंख त्यांनी बघा कापले होते, ते आता काढायला लागलेत, तिकडून पंख घेऊन आले.
అదే తెలుసా?
आणि आता हात पाकाट मासा परत आतमध्ये लोड करायचा आहे.
వినిపిస్తుందా నీకే? వినిపిస్తే బాగు.
शार्क मासा जे आणलं होतं ना ते त्यांनी लोड करायला सुरुवात केले.
నాయా గేదెల్లాగా నలభై వేసి నొప్పి వేసి రాబడి.
बघा त्यांचं जे पंख होतं ना ते पंख आता आणले. ते बघा हे पंख आहेत. साईड मुक्का, तेलुगू तेलुगू लँग्वेज जॉईंट मुक्का, हे मुक्का, पंखाला मुक्का बोलतात. हे त्याचं काढलं होतं ना ते. आणि हे बघा इकडं पाकट मासा जो मगाशी आणला होता तो पण आता लोड करायला सुरुवात केली त्यांनी. शेपटी बघा त्याची किती मोठी आहे. तिथं कुठंतरी काटा असतो शेपटीला, तो खूप खराब काटा लागल्यानंतर. गाडी ना आतापर्यंत अर्धी भरली गाडी, अर्धी. गेला आतमध्ये पाकाट मासा पण. आता राहिला तो आता हा मासा. आणि बरेचसे मासा अजून आहेत आणि खाली पण स्टोअर केलेले मासा लय आहेत. आता परत तोच मासा आहे ना, जो मगाशी जो पाकाट मासा गेला ना त्याचाच पाकाट मासा त्याचे जे काढलेला आहे ते आता तो टाकायला लागलाय, म्हणजे याच्यावर फलट्यावर त्यांनी टाकलाय आणि आता वेट करतील परत आणि मग लोड करतील. तोपर्यंत तिकडे तयारी करतात खालचा मासा काढायला, खाली जे आतमध्ये आहेत ना ते मासा काढायला. हा त्याचा आलेला आता साईडचा भाग, पंख बघा त्याचा. टोटल मिळूनच वेट करणार, वजन करणार, त्यासाठी त्यांनी पंख पण काढले बघा.
मग असं पाकाड मासा सायकलीवरनं लोड केला होता, तुम्हाला होडीतून पाकाड मासा लोड करताना दाखवला नव्हता. तर असा होता हा लोड. हे बघा, असा होडीतून काढतात खेचून. खेचून काढल्यावर आता परत तो असंच वजन करणार ते. तर हे दोघं आहेत ना, मगापासून इथं राहिला जो बर्फ आहे ना तो टाकलेला तिकडे मासा आहेत त्यांच्यावर ते बर्फ टाकायला लागले. म्हणजे मासा खराब नको व्हायला, जेवढा लांब जाईल तेवढा माशासाठी जास्तीत जास्त बर्फ पाहिजे. त्यासाठी बघा सर्व तयारी चालली दोघांची. पूर्ण हा इथला बर्फ त्यांनी काढून त्या माशांवर टाकलाय.
దాస నీదే బాగా దాస అది
हे बघा, हे मेन हुक आहेत. ह्या मेन हुकांवर त्यांचं काम चालतं खेचायसाठी. मारला डोल्यात. आणि हा पण पाकाड गेला आतमध्ये लोड. आता जो बोटीतून पाकाट काढला होता ना त्याचा वजन करतात. कितना हुआ? कितना लेवल लेवल लेवलची बल्ला
ఎత్తులే ఇలా కాటా పోతుంది.
एत्तला काटा बोलते ते. त्यांची लँग्वेज आहे ना एकदम स्मूथ स्मूथ लँग्वेज वाटतंय ऐकायला.
చూడు చూడు, స్ప్రింగ్ యాక్షన్ ఉందా బాగానే? ఇది ఏం చేయాలంటే ఈ కొంబు ఇలా తిప్పిండి, తిరిగింది, లేకపోతే అది కట్టండి.
हे गेलंय खाली, त्याच्यामुळे वजन नीट होत नाही. आणि इकडं आपल्याला किती किलो आहे ते समजेल. इकडे येऊया आपण, इथे समजेल आपल्याला किती किलो आहे ते.
One not three.
तर हे बघा बत्तीस किलोपर्यंत झाला मासा.
నూట మూడు
थर्टी टू के जी हां
అంటే డెబ్బై కేజీలు.
Seventy kgs
seventy K जी
minus
हां मायनस. हां सॉरी, आपण इकडनं गिनला होता तर इकडनं गिनायला पाहिजे होता आपण. हां सेवन्टीच K G
hundred kgs seventy
Direct sixty seven రాసే,
सत् सत्तर किलो मासा झाला.
sixty seven రాస్తాడు.
आपण उलटा मोजत होतो त्याच्यामुळं.
అరవై ఏడు రాసేలా డెబ్బై.
यांची तर मेहनत आहेच, पण जे आतमध्ये जे करतायत ना लोड, त्यांची पण खूप मेहनत आहे. ते बघा अजून पण ते लोडच करतात तिकडं, इकडून तिकडं मासा सेट करतायत बर्फामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला मोठं मासं, त्यांची मेहनत आणि ते कसे लोड करतात आणि ट्रान्सपोर्ट करतात गाडीमध्ये, आज बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघायला भेटल्या असतील. तर चला अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला royal dadus चैनल subscribe करून ठेवायला लागेल. भेटू आता आपण आपल्या अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची व्हिडिओ पण आपण फिशिंगची टाकण्याचा प्रयत्न करू. तर चला तोपर्यंत बाय बाय बाय, भेटू.